श्री स्वामी समर्थ. अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त. श्री स्वामी समर्थ. सर्वांना श्री स्वामी समर्थ. अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त. श्री स्वामी समर्थ. आज यासाठी रिडिंग होणार आहे की दोन हजार सव्वीसमध्ये तुमच्यासाठी वृश्चिक मिथुन जे रास आहे, मिथुन मिथुन राशीसाठी हे दो येणारे दोन हजार सव्वीस जे आहे ते कसे जाईल याच्यासाठी आपण काही गोष्टी तुम्हाला, काही उपाय, काही शुभ अंक किंवा अशुभ अंक किंवा कोणता रंग, अशा काही गोष्टी ज्या आहेत आपण या दोन हजार सव्वीससाठी बघणार आहोत. कोणतं कार्य करायचं आहे, कोणतं कार्य करायचं नाही आहे, कोणत्या गोष्टी म्हणजे होण्यापासून थांबवायच्या आहेत, ह्या सगळ्या गोष्टी ज्या आहेत, कोणत्या दिवशी कोणतं कार्य करायचं आहे, ह्या सगळ्या गोष्टी मी तुम्हाला दोन हजार सव्वीसमध्ये कोणत्या टिप्स फॉलो करायच्या आहेत ते पण मी तुम्हाला सांगणार आहे. पण दोन हजार सव्वीसमध्ये कोणत्या गोष्टी गोष्टी आप गोष्टी आपण फॉलो करायच्या आहेत त्या टिप्स लिहून घेण्यासाठी एकाने वही आणि पेन घ्या आणि कॅलेंडर कॅलेंडर आहे त्याच्यावरती नवीन जी कॅलेंडर आपलं घेणार आहे त्याच्यावरती एवढा एवढा स्टिकर आणून चिकटवायचा आणि त्याच्यावरती ते सगळं जे नोटीस आपण केलेलं आहे ते प्रत्येक कॅलेंडरच्या बाराच्या बारा पानावरती ते स्टिकर, बारा स्टिकर बारा पानावरती चिकटवायचं आहे, जेणेकरून आपल्याला ते दे लक्षात राहिलं पाहिजे कॅलेंडर जेव्हा आपण बघणार आहे तेव्हा की ह्या गोष्टी मला फॉलो करायच्या आहेत आणि ह्या तारीख माझ्यासाठी योग्य नाही आहे, मी इकडं आता या दिवशी कुठं जाणार नाही आहे. कारण प्रत्येक वेळी एकदा हे हा व्हिडिओ बघून गेला की आपल्या परत दोन तीन दिवसांनी आपल्या काही लक्षात येत नाही की आपण काय केलं पाहिजे किंवा आपल्याला काय केलं पाहिजे. आणि ज्या वेळेला गरज पडते तेव्हा हा व्हिडिओ कुठंतरी स्किप झालेला असतो किंवा तो सापडत नसतो, सर्च केला तरी तो लवकर मिळत नसतो. त्यामुळे होता होईल तेवढा आपण एवढा स्टिकर वगैरे भेटतं त्याच्यावरती आपण लिहून कॅलेंडरवरती प्रत्येक पानावरती चिकटवून द्यायचं की कोणतं कार्य कोणत्या महिन्यामध्ये करायचं आहे. बस. अजून आता मी सांगते की एनर्जी तुमची चेंज करायची आहे मला, की आता मी एनर्जी चेंज करते, तुमची एनर्जी बॅकफायर करते, सगळ्या निगेटिव्ह एनर्जी. माझ्याकडे तुम्ही एकसारखं बघाय बघायचं आहे, मी जे करते आहे ते तुम्हाला फक्त बघायचं आहे. पूर्ण एनर्जी एफर्ट्स मला द्यायचा आहे, तुमचे एफर्ट्स पूर्णपणे मला द्यायचे आहेत. श्री स्वामी समर्थ. अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त. श्री स्वामी समर्थ. सर्वांना श्री स्वामी समर्थ. दोन हजार सव्वीसमध्ये येणाऱ्या ज्या गोष्टी आहेत ते माझ्या व्ह्युअर्स आहेत ते कंप्लीट करू दे, त्यांच्या आयुष्यात शुभ वार्ता येऊ देत, धनलक्ष्मी स्थिर राहू दे, निगेटिव्ह शक्ती आहे ते निघून जाऊ दे, तंत्रबाधा ज्या आहे ते निघून जाऊ दे. श्री स्वामी समर्थ. अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त. श्री स्वामी समर्थ. श्री स्वामी समर्थ. श्री स्वामी समर्थ. श्री स्वामी समर्थ. ओम नमो आदेश. निगेटिव्ह शक्ती निघून जाऊ दे, घरात सुख समृद्धी शांतता येऊ दे. माझे व्ह्युअर्स आहेत त्यांच्या अंग पूर्ण निर्मळ, मन निर्मळ, सगळ्या गोष्टी निर्मळ होऊ देत, प्रसन्न राहू देत, आळस पूर्ण निघून जाऊ दे अंगामधून. तंत्रक्रिया वगैरे काय झाली असेल, जेवणातनं काय गेलेलं असेल तर सगळ्या गोष्टी त्या बॅकफायर होऊ देत, ज्यांनी केलेलं आहे त्यांच्याकडे परत जाऊ देत. एवढीच श्री स्वामी समर्थांच्या चरणी प्रार्थना आहे. ओम नमो आदेश. वृश्चिक राशीसाठी, सॉरी मिथुन राशीसाठी मिथुन राशीसाठी आहे, सॉरी मिथुन राशीसाठी हे मगापासून आता तुम ह्या व्हिडिओच्या अगोदर वृश्चिक राशीचे केले त्यामुळे तेच माझ्या तोंडात आलं, माफ करा मला. आता जे रिडिंग आहे ते मिथुन राशीसाठी आहे, श्री स्वामी समर्थ. म्हणून मी पण लिहूनच ठेवलं आहे. सतत बडबड केलं की मग तेच तोंडात येतं आणि तेच मग मगापासून आता रिडिंग एक अर्धा तास जी रिडिंग केली तेच शब्द तोंडात परत येतात, कारण पूर्ण शक्ती त्या एनर्जीला द्यावी लागते, मग तेच डोक्यात बसतात आणि तोंडामध्ये ते शब्द येतात. सॉरी, मला माफ करा. आता आपण रिडिंग करणार आहोत ते मिथुन राशीसाठी तुमच्या नशिबामध्ये काय आहे, दोन हजार सव्वीस तुमच्यासाठी धन संपत्ती काय घेऊन येत आहे. व्हिडिओ लास्टपर्यंत बघा. लास्टमध्ये कवड्यांवरती सुद्धा मी एनर्जी चेक करणार आहे. कवड्यांवरची एनर्जी जी आहे ती पूर्णपणे स्ट्रॉंग असते, क्लिअर असते, ते सुद्धा बघायला विसरू नका. लीडरशिप कुठली तरी मिळते आहे तुम्हाला सरकारी जॉबमध्ये किंवा तुम्ही जर करिअरमध्ये काही बिझनेस वगैरे स्टार्ट करत असाल त्यासाठी सुद्धा तुम्हाला लीडरशिप मिळते आहे. खूप छान आहे बघा. त्यासाठी टावर मुवमेंट का आली बघू, कवड्यांवरती बघायचं आहे ते टावर मुवमेंट का आली. पण मी सांगू शकते स्वप्न सगळे तुमचे पूर्ण होताना दिसत आहे दोन हजार सव्वीसमध्ये. अजून कोणता वार शुभ आहे तुमच्यासाठी ते सुद्धा मी सांगणार आहे. पिवळा कलर जास्त शुभ आहे तुम्हाला या दोन हजार सव्वीसमध्ये. स्वामी समर्थांना खूप आवडतो आणि तोच कलर आहे जो या दोन हजार सव्वीसमध्ये तुम्हाला शुभ आहे. यस, प्रपोजसुद्धा तुमच्याकडे येताना दिसत आहे. लव्ह रिलेशनसुद्धा तुमचं चांगलं राहणार आहे, त्याच्यातसुद्धा ग्रोथ आहे. हां, मगाशी मी सांगितलं ना निगेटिव्ह शक्ती पूर्णपणे निघून जाऊ दे, ते हे बॅकफायर होताना दिसत आहे त्यांच्याकडे. देणं घेणं कर्ज वगैरे होतं ते जरा होतं ह्या दोन हजार पंचवीसमध्ये, ते सुद्धा कव्हर होताना दिसत आहे. पण लगे लगेच नाही आहे, हे तीन चार महिने जावं जावं लागणार आहेत. हे तीन चार महिने गेले की मग त्याची पूर्णपणे तुम्हाला चला मी एनर्जी सांगते तुम्हाला. खूप वेळ झालं बसलेले आहे त्यामुळे कंबर पेन करत आहे माझी, मी जरा व्यवस्थित बसते. बघा, जस्टिस तर कुठल्या तर गोष्टींमध्ये जे कार्य करणार आहे त्यामध्ये एक बॉस असल्यासारखं काहीतरी क्रेडिट वरचं तुम्हाला मिळताना दिसत आहे. जस्टिस आहे कशात तरी आणि काम जे करणार आहे त्याच्यात बढती मिळताना दिसत आहे. काहीतरी अचीव करता आहे तुम्ही. प्रेम संबंध जिव्हाळा याच्यावरती सुद्धा तुम्ही यश मिळवताना दिसत आहे. सगळी नाती तुम्ही व्यवस्थित जपणार आहेत हे पण तितकंच सत्य आहे. पण कधी कधी स्वभाव तुमचा इतका रागीट चिडचिड होताना दिसत आहे की नात्यांवरती परिणाम होईल असं काही करू नका. ते जरा बंधनामध्ये ठेवा. रागावर कंट्रोल ठेवणं गरजेचं आहे. राग जास्त आला नाही पाहिजे. अजून ते काही इतकं महत्त्वाचं नाही. राग हा नॉर्मल आहे. इतका काही म्हणजे तीव्र नाही आहे की तुम्हाला राग आला म्हणजे हे वर्ष दोन हजार सव्वीस पूर्ण खराब होऊन जाईल, याचा काही त्याच्याशी संबंध नाही आहे. राग हा प्रत्येकाला येतच असतो, त्यात काही एवढं विशेष नाही आहे दोन हजार सव्वीसमध्ये. पण तुम्ही प्रत्येक गोष्टीवर विजय मिळवताना दिसत आहात या दोन हजार सव्वीसमध्ये. दोन हजार सव्वीसमध्ये तुम्ही प्रत्येक गोष्टीवर विजय मिळवताना दिसत आहे. जे स्वप्न आहे, तुमची जी अपेक्षा होती, ज्या गोष्टी कंप्लीट होत नव्हत्या त्या अचानकपणे कंप्लीट होताना दिसत आहे. जे स्वप्न तुम्ही आजवर जे बघितलं होतं ते कंप्लीट झालं नाही, पण या दोन हजार सव्वीसमध्ये ते अचानकपणे ग्रोथ व्हायला, निर्माण व्हायला दिसत आहे. या महिन्याचा तुम्हाला शुभ अंक मी सांगायचा म्हटला तरी एक हा शुभ अंक आहे. पिवळा रंग हा लकी आहे. निगेटिव्ह अंक म्हणजे जे तुम्हाला लाभ देणार नाहीये. सहा सात अंक जो आहे तो तुमच्यासाठी सात अंक जो आहे तुमच्यासाठी या वर्षामध्ये तो निगेटिव्ह राहणार आहे. त्याच्यावरती तुम्ही काही शुभ कार्य करायचं नाही आहे. सातव्या महिन्यामध्ये सुद्धा तुम्ही कोणतं शुभ कार्य करायचं नाही आहे. तो जरा धोकेदायक असू शकतो तुमच्यासाठी. त्यातून सुद्धा तुम्हाला थोडं सावध राहायचं आहे. बाकीची ग्रोथ बिझनेसमध्ये जास्त दिसते, करिअरमध्ये जास्त दिसते, काहीतरी बढती तुमची होताना दिसते. कोणतं तरी पोझिशन किंवा कुठली तरी एक स्टेप तुम्हाला मोठी म्हणजे जॉबमध्ये मोठी पदवी तुम्हाला मिळताना दिसते आहे. करिअरमध्ये कुठला तरी जॉब करत असाल त्यातून सुद्धा मोठी पदवी, कोणतं तरी करिअर मोठं काहीतरी घडवतं आहे हे सुद्धा दिसतं आहे. ग्रोथ चांगली होताना दिसत आहे. येणाऱ्या महिन्यामध्ये अबंडन्स जास्त आहेत. कमीत कमी ह्या नऊ महिन्यानंतर अबंडन्स आहेत, त्या अगोदर इतके नाही आहेत. पण त्याच्यावरती तुम्ही आत्ता जर कार्य करायला सुरुवात केली, आत्ता जर जानेवारीच्या एक तारखेपासून जर संकल्प तुम्ही केला तर जानेवारीच्या दोन हजार सव्वीस दोन हजार सव्वीस एक तारखेच्या जानेवारी महिन्यापासून जर संकल्प तुम्ही केला तर कमीत कमी बरोबर नऊ महिन्याच्या गॅपमध्ये तुमची ही प्रगती अचानकपणे लास्ट दोन हजार सव्वीसच्या लास्टमध्ये हे दिसून येईल. लगे लगे ते दिसून येणार नाही आहे, पण तुम्हाला कष्ट करत राहायचं आहे. दोन हजार सव्वीसच्या नवव्या महिन्यामध्ये तुम्हाला हे दिसून येईल अचानकपणे. स्वप्न जे आहे ते कंप्लीट होईल. एखादं बघा, अजून एक मी सांगू शकते की जर तुमचं लग्न झालेलं नसेल तर तुम्हाला एखादी मैत्रीण टोलवत असेल किंवा मित्र टोलवत असेल की आज लग्न करू, उद्या लग्न करू, परवा लग्न करू, थांब जरा, आत्ता नको, परत परत नको, दोन दिवसांनी, असं काही जर तुमच्यामध्ये घडत असेल, खरं त्या गोष्ट ती योग जुळून येत नसेल तर तो योग जुळून दोन हजार सव्वीसमध्ये येताना दिसत आहे. सहाव्या महिन्यात जून महिन्यामध्ये हा योग जुळून येताना दिसत आहे. ती व्यक्ती तुमच्यासोबत कनेक्ट होताना दिसत आहे. अजून मी क्लिअर सांगायचं म्हटलं तर अनैतिक संबंधातून तुमच्यासोबत एखादी व्यक्ती सेपरेशन घेताना दिसत आहे. तुमच्याशी तुमच्याबरोबर कनेक्ट होऊन तुमच्याबरोबर सेटल होताना दिसत आहे. ती सुद्धा एनर्जी आहे इथे. पण ती प्लीज होता होईल तेवढं निगेटिव्ह जर काय असेल किंवा एखाद्याच्या घराचं बरबादी होत असेल तर तसं काही करू नका. पण एनर्जी तशी दिसत आहे. लहान लेकरू घेऊन त्या पार्टनरचं तुमचं जे लहान लेकरू आहे ते सुद्धा तुमच्याबरोबर येईल किंवा त्याची मुलंसुद्धा तुम्हाला सांभाळावी लागतील. असं काहीसुद्धा या वर्षात दोन हजार सव्वीसमध्ये सुद्धा तुम्हाला काहीतरी योग आहे तुमच्या आयुष्यामध्ये, तो सुद्धा आहे. अनैतिक संबंधात संबंधातून एकतर्फी प्रेम होणं किंवा तुम्ही सेपरेशनमध्ये जाणं किंवा पळून जाणं अशा काही ज्या गोष्टी आहेत त्या दोन हजार सव्वीसमध्ये घडताना दिसत आहेत. देणे घेण्याच्या गोष्टी जरा कमी करायच्या आहेत. कर्ज वाढण्याची शक्यता आहे. पैसा उचला उचली जास्त करायच्या नाहीत. जितकी गरज आहे तितकंच आपण देवाणघेवाण करायचं आहे. याचं त्याला त्याचं याला ज्यावेळेला आपण करतो त्यावेळेला आपण किती काम करतो हे पण तितकंच जास्त महत्त्वाचं आहे. जेव्हा आपण आपल्याकडे पैसा समजा एक लाखभर रुपयाचं इन्कम महिन्याला जर असेल तरच आपण पुढची देवाणघेवाण मोठी करू शकतो. जर पाच हजार दहा हजार जर मिळत असेल आणि जर आपण देवाणघेवाण एका लाखा दोन लाखाची करत असेल तर ते आपलं देणं घेणं फिटत नाही. हे जरा मुद्दा तुम्ही डोक्यात घ्यायचा आहे. देणं घेणं ज्यावेळेला करत असाल त्यावेळेला अति अति डोक्यावर इथपर्यंत येईल असं काही करायचं नाही आपल्याला. ह्या गोष्टी तुम्हाला फॉलो करायच्या आहेत. हा आकडा तुम्हाला ह्या आठवा महिना जो आहे या आठव्या महिन्यामध्ये सुद्धा आठ जो महिना आहे जानेवारी, February, March, April, May, June, July, August महिना जो आहे या महिन्यामध्ये तर अजिबात तुम्हाला कुठलंच देणं घेणं करायचं नाही आहे. अजिबात कुठल्या गोष्टीचं देणं घेणं करून तुम्हाला अडथळा निर्माण होईल असं काही करायचं नाही, असं काहीच करायचं नाही. अजून असं सांगते की आयुष्याला एक ग्रहण लागलं होतं तुमच्या, तुम्हाला जर निगेटिव्ह शक्तीचा कोणी त्रास दिला होता अगोदर अगोदर आणि त्याच्यात तुम्हाला त्याच्यामुळे तुम्ही थांबल्यासारखं आयुष्य झालं होतं, स्टॉप झालं होतं, सगळं होतं. त्यामुळे आता तुम्ही त्यातून बाहेर पडताना दिसत आहे. ती एनर्जी तुमची निगेटिव्ह एनर्जी आहे ती परत एकदा रिमूव्ह होताना दिसत आहे. सगळं तुमच्या आयुष्यातून परत बॅकफायर होताना दिसत आहे. तुमच्या आयुष्यात आता कोणत्याच निगेटिव्ह गोष्टी राहणार नाहीत दोन हजार सव्वीसमध्ये आणि ती निगेटिव्ह शक्ती आता निघणार आहे. त्यामुळे सगळी कामे मार्गी लागताना दिसत आहेत. पण मी सांगितलेला एक पॉईंट लक्षात ठेवायचा आहे, देणं घेणं आपल्या पद्धतीनंच करायचं आहे. अंथरूण बघून पाय पसरावे हा शब्द जो आहे, हा उच्चार जो आहे तो पूर्णपणे लक्षात ठेवायचा आहे. पैसा अति देणं घेणं वाढवायचं नाही, जेणेकरून आपल्या आयुष्यावरती आपल्या कार्यावरती त्याचा परिणाम होईल. आपलं देणं घेणं जास्त वाढलं तर इथंपर्यंत आलं तर ते टप्पा पार करून परत खाली इथंवर आणणं एवढं सोपं नाही. त्यामुळे होता होईल तेवढे या दोन हजार सव्वीसमध्ये देणं घेणं करताना आपल्याकडे जेवढा इन्कम आहे तितकंच पुढे जाऊन समोरच्याकडून उसणे घ्या किंवा उसणे मागा किंवा त्याच्याकडून घेतले जरी असेल तर ते परत करण्यासाठी आपल्याकडे पैसे असाल असेल किंवा आपला इन्कम तेवढा असेल तरच ते तुम्ही करू शकता. बाकीचं अजून घर वगैरे जर बांधायचं असेल, काहीतरी नवीन खरेदी वगैरे विक्री काय तर असेल तर दोन हजार सव्वीस तुम्हाला चांगलंच आहे, एक नंबर आहे, तुम्ही ते करू शकता. एक तारीख आहे ती तुम्हाला शुभ आहे कोणत्याही महिन्याची, फक्त आठवा महिना सोडून आठव्या महिन्यात कोणतं शुभ कार्य तुम्हाला करायचं नाही आणि सातवा महिना आठवा महिना हे दोन महिने तुम्हाला कोणतंच कार्य करायचं नाही. एक तारीख आहे ती शुभ आहे तुम्हाला. जानेवारी महिनासुद्धा शुभ आहे, पण जानेवारी महिन्यामध्ये जानेवारी महिने महिन्यामध्ये ते ह्याच्यात पुसाचा महिना म्हणतो आपण, म्हणून त्या कार्य त्या महिन्यामध्ये शक्यतो म्हणजे आपली पिढी म्हणजे मा आजी आजोबा जे आपले सांगत होते तो महिना पुसाचा आहे, त्या महिन्यामध्ये लग्न होत नाही, काही होत नाही व पुसाच्या महिन्यामध्ये कोणतं कार्य केलं तर ते पुसतच जातं, असा समज होता पहिल्या काळांमध्ये. म मलाही ते पटतं, माझाही विश्वास आहे त्या गोष्टींवरती. पण एक तारीख तुम्हाला शुभ आहे, पहिला महिना तुम्हाला ह्या वर्षासाठी शुभ आहे. या महिन्यामध्ये तुम्ही सगळं कामं ह्या ह्या एक तारखेपासून जर सुरुवात केली तर नवव्या महिन्यामध्ये तुम्हाला रिझल्ट चांगला येईल. आठव्या महिन्यामध्ये कोणतं काम शुभ करायचं नाही आहे. सातवा आठवा हे दोन महिने तुम्हाला खूप खराब जाणार आहेत आणि या दोन महिन्यामध्ये तुम्हाला कर्ज घ्यायचं नाही आहे, कोणाचं देणं घेणं वाढवायचं नाही आहे. भले जरी तुम्हाला उसनंपासनं कुणाला जर पैसे तुम्ही दिलेले असेल तर ते लवकर रिटर्न मिळणार नाही, हे पण तितकंच सत्य आहे. अडकलेले पैसे आटतच जाणार आहे, ते अडकूनच पडणार आहे, त्याला आटच लागणार आहे, त्यामुळे अटच लागणार आहे. त्यामुळे तुम्ही त्या गोष्टीमध्ये पडायचं नाही. होता होईल तेवढा आपण तुम्ही लवकर आठ आणि सात आणि आठ हा महिना स्किप करायचा आहे, कोणतं कार्य करायचं नाही. प्रवास वगैरे सुद्धा होता होईल तेवढा कमी कळाय करायचा आहे. जास्त स्ट्रॉंग एनर्जी दिसत आहे, अबंडन्स आहे तो स्टॉप होण्याची शक्यता जास्त आहे सात आणि आठ या महिन्यामध्ये. तो दोन महिने जे आहे ते नोटीस करून ठेवा, कॅलेंडरवरती लिहून ठेवा आठव्या महिन्यात आणि सातव्या महिन्यात, कारण हे दोन कॅलेंडर जे पानं ओपन केल्यावर आपल्याला दिसेल की बाबा आपल्याला या महिन्यामध्ये कोणतं शुभ कार्य करायचं नाही. अजून आता मी दुसरं सांगते की लग्न कार्यासाठी जर बघितलं, कोण जर लग्न कार्यासाठी जर एखादा मुलगा स्थळ वगैरे तुम्ही बघत असाल तर ते सुद्धा कार्य लवकर संपन्न होताना दिसत आहे. सहावा महिना यासाठी योग्य आहे. सहाव्या महिन्यामध्ये तुम्ही लग्न रिलेशन किंवा काही गोष्टी असेल तर ह्या सहा महिन्यापर्यंत तुमचे काही कार्य मार्गी लागताना दिसत आहेत. कोणाचे लग्न जमत नसेल, स्थळं चांगली येत नसेल, मनाप्रमाणे काही गोष्टी घडत नसेल तर ह्या दोन हजार सव्वीसच्या सहा ता सहाव्या महिन्यामध्ये सगळं व्यवस्थित सुरळीत चालताना दिसत आहे. अजून असं आहे की माणसं तुम्हाला थोडं टॉर्चर करताना दिसत आहेत की नावं ठेवणार, मागं निंदा करणार, तुमची चि तुमची चिडचिड व्हावी, तुमची ग्रोथ थांबावी यासाठी माघारी काही गोष्टी बोलतील, तुम्हाला पुढं गेलेले बघून मागं नावं ठेवतील. असं जर काही तुम्हाला एनर्जी फील होत असेल तर त्याच्याकडे जास्त लक्ष द्यायचं नाही आहे. त्याच्यामुळे सुद्धा तुम्हाला म तुमच्या बुद्धीवर, तुमच्या राहणीमानावर परिणाम होण्याची शक्यता दिसत आहे. ते सुद्धा तुम्ही करायचं नाही आहे. तिच्याकडे तिकडे त्या गोष्टीकडे तुम्हाला अजिबात लक्ष द्यायचं नाही आहे. आयुष्यात लाईफकडे फोकस द्यायचा आहे तरच तुम्ही सक्सेस होताना दिसणार आहात. हेच तुमच्यासाठी सत्य आहे. ह्या सगळ्या गोष्टी तुम्ही फॉलो करा, नक्कीच तुमच्या आयुष्यात यश मिळणार आहे. आता कवड्यांवरती मी बघते, कवड्यांवरती काय सांगत आहे. कवड्यांवरती तुमचं दोन हजार सव्वीस कसं राहणार आहे मिथुन राशीसाठी. खूप वेळ बसलेले आहे त्यामुळे पायाला मुंगे आलेले आहेत. सॉरी तुम्हाला काही डिस्टर्ब, म्हणजे पाय वगैरे असं हलवते आहे त्यामुळे ते इथं सगळं वरती हे हलतंय. श्री स्वामी समर्थ जय जय स्वामी समर्थ.
मिथुन राशीसाठी येणारे दोन हजार सव्वीस देणे घेण्याच्या बाबतीत, व्यवसायाच्या बाबतीत, प्रगतीच्या बाबतीत, पैसा घेणार, प्रगती, लग्न कार्य, घरातील शुभ कार्य, सगळ्या गोष्टीसाठी हे येणारे दोन हजार सव्वीस कसं राहील? शिक्षणाच्या बाबतीत बघा, संतती जर कोणाला होत नसेल तर ते होताना दिसत आहे, पण तुमच्यात बॅलन्स असणं गरजेचं आहे. मन चंचल करायचं नाही आहे. सगळ्या गोष्टी व्यवस्थित होताना दिसत आहेत. एक दोन तीन चार पाच सहा सहा सात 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 आहे, त्यामुळं आहे चांगलं. जास्त काही हे काळजी करायची काहीच गरज नाही आहे. सगळं कोडं या महिन्यामध्ये तुमचं सुटताना दिसत आहे. डोंट वरी, बिंदास्त आयुष्य जगा, कारण कवड्याचा संदेश खूप मोठा असतो. माझी जानाई देवी मला कौल उजवाच दिलेला आहे, तुम्हाला उजवा कौल सुटलेला आहे. त्यामुळे या महिन्यामध्ये ज्या ज्या गोष्टी मी सांगितलेल्या आहेत त्या गोष्टी फॉलो करायला विसरू नका. सगळ्या गोष्टी व्यवस्थित फॉलो करा. श्री स्वामी समर्थ. अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त. श्री स्वामी समर्थ. अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त. जर मिथुन रास तुमच्यासमोर आली असेल तर कुणाला जर त्याची गरज असेल, मिथुन रास कुणाच्या असेल तर त्यालासुद्धा शेअर करा, त्यांनासुद्धा याचा लाभ मिळावा. त्यांच्या आयुष्यात काही नकारात्मक गोष्टी घडत असतील तर काही गोष्टी त्यांना पॉझिटिव्ह जर मिळाल्या तर त्यांचंसुद्धा चांगलं होईल आपल्याकडून. आणि स्वामींची सेवा हीच आहे की आपल्यामुळे दुसऱ्यांचं चांगलं करावं, त्यातच आपल्या स्वामी भक्ताचा स्वामी सेवा आहे. श्री स्वामी समर्थ. अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त. श्री स्वामी समर्थ.